नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर अं, मी तुमच्यासमोर एक छोटीशी कविता सादर करणार आहोत. तर अं, चला, वेळ न वाया घालवता कवितेला सुरुवात करूया. कवितेचं शीर्षक आहे तू सोबत असताना. शीर्षक आहे तू सोबत असताना. तू सोबत असताना आयुष्य खरंच खूप छान वाटतं. तू सोबत असताना आयुष्य खरंच खूप छान वाटतं. तू नसताना माझं कोणीतरी हरवलेलं वाटतं. तू नसताना माझं कोणीतरी हरवलेलं वाटतं. कधी बेबुंद तर कधी बेभान, कधी बेधुंद तर कधी बेभान, हृदयात असूनही मिठीत घ्यावंसं वाटतं. हृदयात असूनही मिठीत घ्यावंसं वाटतं. डोळ्यातील अश्रू मग हास्याचा वाट धरतो. डोळ्यातील अश्रू मग हास्याचा वाट धरतो. अबोल शब्दांना अबोल शब्दांना हळूच कवीत घेतो. अबोल शब्दांना हळूच कवीत घेतो. ओथंबलेलं मन, ओथंबलेलं मन मग थरथरतही नाही. ओथंबलेलं मन मग थरथरतही नाही. वाट बघण्याशिवाय माझ्याकडे काही उरतच नाही. वाट बघण्याशिवाय माझ्याकडे काही उरतच नाही. चांदण्यासारखे सामावलेले, चांदण्यासारखे सामावलेले आपल्या आयुष्याचे अंतर, चांदण्यासारखे सामावलेले आपल्या आयुष्याचे अंतर. तू असल्यावर खरंच होईल जग सुंदर. तू असल्यावर खरंच होईल जग सुंदर. तर मित्रांनो, ही माझी छोटीशी कविता तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.